जालन्यातील चहावाल्या दुर्गाचा जगण्यासाठीचा संघर्ष. स्त्रिया प्रत्येक क्षेत्रात आपलं स्वतःचं वेगळं स्थान निर्माण करत आहेत. अशाच एका जालन्यातील दुर्गा नवले चहावाल्या ताईची कहाणी, जिला संघर्षाने अधिक कणखर बनवलं आहे. रोजच्या जगण्यासाठी दुर्गा जालना शहरातील मुक्तेश्वर द्वार परिसरात आपली चहाची टपरी चालवते. दुर्गा एका सामान्य कुटुंबातील महिला, पण तिची जिद्द असामान्य आहे. समाजाच्या टोमण्यांना तिला अनेक वेळा सामोरे जावं लागलं, मात्र तिने स्वतःच्या पायावर उभं राहायचं ठरवलं. तर जाणून घेऊया दुर्गाकडून तिच्या धडपडीची कहाणी.
तुम्ही या ठिकाणी चहाची टपरी सुरू केलेली आहे. नेमकं कशा पद्धतीने ही टपरी सुरू केली आणि कधीपासून सुरू केलेली आहे?
मी ज्या वेळेला मी पहिले स्टार्टिंगला माझ्या आईवडिलांच्या रूममध्ये 8 वर्ष राहिले. त्यानंतर थोड्या अडचणी आल्या, त्यानंतर रूम केली. रूम केल्यानंतर ज्यावेळेस मुलीचा बड्डे होता त्याच दिवशी त्यांचा ॲक्सिडेंट झाला. त्यावेळेला मी ही हॉटेल ओपन केली.
एक स्त्री म्हणून काही हॉटेल जे आहे ते सुरू करताना काही अडचणी आल्यात का तुम्हाला?
अडचणी खूप आल्या, पण त्याचा सामना करावा लागला. आज दोन मुलीमुळे मला आज इथं उभं राहायची वेळ आली.
यापूर्वी तुम्ही नेमकं काय काय काम केलेले आहे?
यापूर्वी LGB कंपनीत काम केलं, फळ फ्रूट पण विकलं आणि परिवार शॉपिंगमध्ये काम केलं आणि थोडं लोकांचं देणं घेणं असल्यामुळे मला संघर्ष करणं महत्वाचं आहे हा.
आता हे जे तुम्ही दुकान चालवतात चहाचं, नेमकी याला घरच्यांचा सपोर्ट आहे का?
आहे, त्यांचा सपोर्ट आहे. सकाळी 8:30ला ते ओपन करून देते. 8:30 ते 9 पर्यंत मी इथं असते, नंतर ते बंद करून येते घरी.
आणि
मुलाबाळांच्या गचाड्यामध्ये याच्यामध्ये ज्या महिला काम करतात त्यांनी काय करायला पाहिजे, तुम्हाला काय वाटतं?
महिलांना थोडं मार्गदर्शन पण करायला पाहिजे आणि संघर्ष पण करायला पाहिजे, कारण घरी बसून एकाच्या भरोशावर घर धकणं हे साहजिक नाही. आताची महागाई इतकी झालेली आहे की लेकराबाळाचं शिक्षण आणि आपल्या लेकरांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी महिलांनाही थोडं संघर्ष केला पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
तुमचं नाव?
दुर्गा संतोष गवले.